बारामती तालुक्यामध्ये दोन पवारांमध्ये निवडणुकीत रंगतदार झालेली आहे आणि आपल्याबरोबर बारामती तालुक्यातील सोमेश्वर गावातील काही ग्रामस्थ आहेत. काय सांगाल बाबा, सोमेश्वरमध्ये कुणाचं वार आहे?
तुतारीचं वार आहे बघा, शरद पवारांचं.
शरद पवारांचं. अजित पवारांचं का नाही?
नाही ते पवारांचं काय आता ते काय हेच करीत नाही. बा मुलगा बाप बाप म्हातारा झाल्या वडील कसा मुलगा चालवतो तसं दादाकडे दिलतो.
हां हां हां
पण ही फोडाफोडीमुळे ह्याच्यामुळे काय झालं असेल म्हणून मग देशात पन्नास वर्ष राजकारण करणारे त्या माणसाला मग आता मला काय एवढं कळत नाही, पण चाललंय असं बघा.
हां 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 पण दादाने विकास केला म्हणतात, त्याचं काय?
काय ते कॉन्ट्रॅक्टर अमुक तमुक काय असे वीस जणांना दिले ना ऐंशी उपाशी. मग मग आता काय आहे बरं?
ऐंशी उपाशी. पण तुमच्या भागात कसा विकास केला? आलाय का काही काम आलेत का?
नाही नाही, मला संडास सकट नाही. मी साहेबांना सांगतो, दादाला मला परसाकडे बसाय संडास नाही, मुलगा नाही, लय तारांबळ आहे माझी, म्हणून मी सा रागाने साहेब बी आपले आणि दादा बी आपल्या तालुक्यात आम्हाला अभिमान आहे, पण काहीतरी पाहिजे की नाही जगणं जुगतो.
पाहिजे.
हा मग मला
सरकारच्या काही योजना नाहीत मिळत का तुम्हाला?
हा
सरकारचे काही पैसे योजना नाहीत का?
नाही, कवा येतात कवा नाही. आता मरायला लागलोय, दोन दिवस दाणं नव्हतं.
हां
आता ह्या आठवड्यात पैसे झाले नाही पंधरा दिवस महिन्यात.
होय.
तर मग आता म्हटलं आल्यावरच आता मी इचराय गेलतो आज, म्हटलं काय नाही पैसे नाही आले.
हां
म्हणलं बँकवाले साहेब तुम्ही लय काढू नका, नसले पैसे तर परत येत्याल.
हां तुम्ही काय पेन्शन मिळते का तुम्हाला? सरकारचे पैसे मिळतात?
नाही नाही, कारखान्यात नव्हतो मी काम, शेतकरी आहे.
शेतकरी आहे.
हो, शेती विकून टाकली आता कांद्यामुळे ह्याच्यामुळे.
यंदा कोणाला निवडून द्यायचं मग?
आता बघू आता काय अवघड आहे बघा. आता आमच्या घरातच दोन साहेबांची मंडळी आमच्या वाड्यावालती, विचारले हे कोण वाडा आहे, वकील कोण आहे?
हां
ते म्हणलं आमचे बारके भाऊ. वडिलांना वळखायचे पावसाहेब आणि चुलत भावांना दादा ओळखतात.
हां
आता काय आम्ही मध्येच अडकलो.
मध्येच अडकलं.
हो आता काय बघू
पण सुटाय तर लागेल ना, कुठंतरी जायलाच लागेल.
बघू आता काय बघू घडेल, पर परमेश्वर काय म्हणेल ते.
परमेश्वर म्हणेल ते, म्हणजे सांगायचं नाही. बाबा काय सांगाल, कुठलं गाव तुमचं?
गाव हेच आहे.
सोमेश्वर.
हां,
काय सोमेश्वरमध्ये कसं चाललंय?
बरं आहे की.
कारखाना चालू झालाय तुमचा आजपासून?
हां, झालं आता.
झालाय का? कसं काय आज नाही झालं?
हां, नाही आता होईल होईल आता.
झालाय ना आज?
झाला ना.
झालाय झालाय.
हां,
कसं काय अजित पवारनं कारखाना कसा चालवलाय?
आता ते मला नाही सांगता येणार.
नाही होय, तुमच्याकडे काय शेती बिती आहे का नाही?
नाही, शेती आहे, दहा एक पांड आहे, बाकी नाही काय.
हां, पण कसं काय अजित पवारांचं काम कसं आहे बारामतीत?
आता ते आपल्याला राजकारणाचं नाही जुळायचं.
नाही जोडायचं. पण कोण कोण उभं आहे हे तर माहिती असेल ना?
आता ही गाड्या फिरतात ह्याच्यावर दिसतंय आपल्याला.
दिसतंय. कोण कोण उभं आहे काय सांगाल?
काय आता हे पवार आहे दोन्ही बी.
दोन्ही बी पवार आहेत. अजित पवार आणि दुसरं
शरद पवार.
शरद पवार?
हां
नाही नाही, शरद पवारांचा नातू युगेंद्र पवार.
हां हां बस येऊ.
हा, कुठला नाही, कुठला तुम्हाला उमेदवार चांगला वाटतो याच्यातला?
आपल्याला सगळे सारखेच.
सगळे सारखे.
हां.
मग निवडून कोण येईल काय वाटतं?
तसं काय शक्यता आपल्याला काय सांग सांगता येणार नाही.
सांगता येणार नाही.
हां.
हे आहेत बारामतीतील ज्येष्ठ नागरिक आहेत. आपल्याबरोबर पुरंदर तालुक्यामधील काही ज्येष्ठ नागरिक आहेत. काय सांगाल तुम्ही इकडे कसं काय?
हॉटेलमुळं
तुमचं हॉटेल होय. बरं बरं, काय सांगाल तुम्ही आता मतदान कुठं करणार आहात?
पुरंदरला.
पुरंदरला. तर पुरंदरमध्ये कोण कोणाची हवा आहे, कोण निवडून
तसल्या बा अजून पा गेलोच नाही मी तिकडे, कसल्या हवा सांग का
गेलाच नाही होय. कोण कोण उभे आहे ते तरी माहिती आहे का?
आहेत
कोण कोण उभे आहे?
शिवतरे आणि
हां, संजय झेंडे ते आहे.
झेंडे ती आहेत वाटतं.
काय सांगाल बारामतीमध्ये निवडणूक ही चुरशीची होते, दोन्ही पवारांमधीलच ही लढाई आहे आणि या लढाईकडे तुम्ही कसं बघता, कोण उमेदवार तुल्यबळ ठरेल?
इथं विचारांची लढाई आहे आणि माननीय पवार साहेबांनी जो उमेदवार दिलाय तसं पाहिलं तर लोकसभेची निवडणूक आपण बघितली सर्वांनी, ती देखील प्रतिष्ठेची होती. त्यावेळी सुद्धा दादांनी घराचाच उमेदवार दिलता आणि एवढीच प्रतिष्ठेची निवडणूक ती सुद्धा झाली होती. परंतु लोकांनी साहेबांच्या पाठीमागं आपलं मतदानाच्या स्वरूपात प्राबल्य उभं केलं. म्हणजे नेहमी साठ वर्षापासून साहेबांच्या पाठीमागं बारामती तालुका आहे, राहील, ही शाश्वती लोकसभेलाच मिळाली.
तसं पाहिलं तर बारामती बारामतीमध्ये अजित पवारांचा कार्यकर्त्यांचा संग्रह मोठा आहे आणि अजित पवारांकडे मोठे कार्यकर्ते आहेत, चांगले कार्यकर्ते आहेत. मग याला पवार साहेबांचा जो उमेदवार आहे युगेंद्र पवार, हा कसंही लढाई देईल, कशी टक्कर होईल?
ही लढाई सर्वसामान्यांनी कधीच हातात घेतली लोकसभेला, त्यामुळे तिथं दादांच्या पाठीमागे सगळे मलिदा गँग आहे आणि विकास झाला विकास झाला ही जी ओरड होती, विकास हा पवार साहेब होते ना त्याच्याबरोबर, दादांबरोबर पवार साहेब पण होते ना.
हां हां
म्हणजे मला सांगा, आता मी आज एक शिवसेनेचा विभाग प्रमुख म्हणून काम करतोय, जर मला पक्षाने जबाबदारीच दिली नाही तर माझी भूमिका मी मांडणार कशी? त्याच पद्धतीनं मोठा विचार केला तर दादांना राजकारणात साहेबांनी आणलंच नसतं तर दादा आज इथपर्यंत असते का? हा विचार सर्वसामान्य नागरिक करतोय, तुम्ही आम्ही करतोय. त्याच्यामुळं ही लढाई खरं तर वैचारिक लढाई आहे. हुकुमशाही विरुद्ध लोकशाही, लोकशाही वाचवण्यासाठी ही पवार ठाकरे ही जोडगोळी महाराष्ट्रात काम करते आणि त्याचा तुम्ही पाठपुरावा बघा. आता तुमची मीडिया करते, महाराष्ट्रात पूर्ण महाविकास आघाडीचं वार आहे, वारं म्हणत नाही, ही लोकशाही वाचवण्यासाठी खरं तर एक मोठे ही झालेली तयार.
काल परवाच एका चॅनलला मुलाखत देताना अजित पवारांनी सांगितलं की एका बैठकीला आम्ही होतो, त्यामध्ये अदानी होते. अदानींच्या माध्यमातून हा जो महाराष्ट्रातलं जे सरकार आहे ते पाडण्याचा प्रयत्न झाला असं देखील बरेच सूर येत आहेत. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
आता हे राजकारणात कसं आहे, जसं निवडणूक येईल ना तसं काय पण आता फुगं फुटणार, मनाला येईल ते लोक बोलणार. पाठीमागचं पाच वर्ष लोक विसरले नाहीत ना. लोकशाही संपवण्यासाठी सरकार कसे पाडली, पक्ष कसे फोडले, पक्ष लोकांच्या ताब्यात कसं दिले? पवार साहेबांनी कालच सांगितले, पक्ष उभं करायला लय ताकद लागती, फोडायला लय एक सेकंदात पक्ष पडतो, त्याला काय ताकद लागत नाही, त्याला पैसे आणि सत्ता दोनच गोष्टी लागतात. पण पक्ष उभा करायला पवार साहेबांनी साठ वर्ष घालवल्यात. आमच्या ठाकरेंनी बी पाच पन्नास वर्ष बाळासाहेबांनंतर आता वीस पंचवीस वर्ष ठाकरेंनी सांभाळलेली संघटना, एवढं सोपं नसतं.
अ, पक्ष फोडायला फार काही लागत नाही, पक्ष उभं करायला अ, फार मोठी ताकद लागते असं म्हणतात. काय सांगाल, बारामती तालुका आहे, बारामती तालुक्यामध्ये अ, पवारांकडे बघितलं जातं, दोन्ही पवारांमध्ये लढाई होती, कशी असेल ही लढाई?
लढाई एकतर्फीच होईल, कारण आमच्या तालुक्यात आदरणीय दादांनी उत्कृष्ट असे विकास कामे केलेले आहेत. प्रत्येक गावांना भरपूर निधी दिलेला आहे. परत शासकीय योजना देखील तळागाळातील लोकांच्यापर्यंत कशा पोचतील अशा राबवलेल्या आहेत. शेतीपंपाची लाईट बिल समजा किंवा श शैक्षणिक मुलींना उच्च शिक्षण मोफत, ह्याचा लाभ प्रत्येका माझ्यासारख्या व्यक्तीला, माझ माझं बी छोटंसंच कुटुंब आहे, माझ्यासारख्या व्यक्तीला दादांच्या माध्यमातून एका वर्षात एक लाख रुपयाचा मला फायदा झालेला आहे. त्यामुळं माझ्या मुलीची फी माफ झाली ती सत्तर हजार, माझ्या मोटरचं बिल तीन मोटर आहेत माझ्या, प्रत्येकी सात हजार पकडलं तरी माझं तीस हजार जास्तच होईल.
कसा कसा झाला फायदा? हां हां
परत मोफत भेटते आम्हाला रेशनिंग, हां ती कमी कमी महिन्याला हजार रुपयाचं भेटत असेल.
हां हां
हां अशा पद्धतीने बरं झालं. पण लाडके बहीण लाड लाडके बहिणीचं माझ्या घरातच बावीस हजार पाचशे आल्यात लाडक्या बहिणीचं.
लाडक्या बहिणीचं लाडक्या बहिणीचं किती होतं?
म्हणजे माझ्या माझी मंडळी, माझी मुलगी आणि माझी भाऊजाई असे तीन सदस्य बावीस पाचशे त्या माध्यमातून मला मिळाले.
हां, तीन सदस्य. अ, दादा किती मताने निवडून येतील, काय अंदाज आहे?
माझा एक अंदाज आहे, विकास कामाकडे बघितलं तर दादा दीड लाखाच्या आसपास निवडून येतील.
पण दादांनी पवार साहेबांना धोका दिलाय, हे देखील लोकांच्या मनामध्ये आहे, याचा देखील लोकांना राग आहे, मग याचा काही परिणाम होणार नाही का?
हॅलो, धोका वगैरे काय नाही. समजा मी बी एक कुटुंब चालक आहे, माझ्या वडिलांचं वय साठ पासष्ट असताना माझ्या वडिलांनी सर्व प्रपंच माझ्याकडे दिला, मी बी उत्कृष्टपणे सांभाळला. तसंच साहेबांनी देखील राजकीय प्रपंच समजा दादांच्याकडे दिला, दादांनी बी उत्कृष्टपणे सांभाळलेला आहे. सोमेश्वर कारखाना असो किंवा इतर काही शैक्षणिक संस्था असो किंवा तालुक्याचा कारभार बी असो, एक नंबर सांभाळलेला आहे. त्यामुळं दादा एक नंबर येणार. बापा बाप नंबरी बेटा दस नंबरी अशी लढत होईल.
बारामतीमध्ये अ, दोन पवारांमध्ये लढाई होते, कशी चालली ही लढाई?
नाही, बारामतीतली लढाई दोन पवारांमध्ये आहे. त्या दोघांच्याही खरं तर ही लढाई व्हायला नव्हती पाहिजे, पण सत्तेचा हव्यास असेल किंवा काय असेल किंवा काय बाकीच्या आणखी काय गोष्टी असतील, त्यामुळं राष्ट्रवादी पक्ष हा फुटला. बऱ्याच म्हणजे जुन्या लोकांना ह्या आवडलेलं नाही की दादांनी तिकडे जाऊन आता विकास दादांनी केला भरपूर विकास, तीस पस्तीस वर्ष दादांना चार वेळा उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री वगैरे पद असल्यामुळं त्यांना विकास कामं करता आली, याच्याबद्दल दुमत नाही. गा बारामतीचा चांगल्या पद्धतीचा विकास झालेला आहे. बारामती एक शैक्षणिक हब हब आहे, कारखानदारी आहे, साखर कारखानदारी आहे, शेती चांगल्या पद्धतीची आहे. हे सगळं असताना खरं तर विकास फक्त सत्तेतूनच होतो असं काही नाही आहे. विचाराबरोबर त्या स विकासाबरोबर तुमची विचारधारा बी तेवढी स्ट्रॉंग असायला पाहिजे. काल आता परिस्थिती देशाची बघितली तर ठराविक उद्योगपतींच्या साठी देशाची धोरणं राबवली जात आहेत. कालचं दादाचं स्टेटमेंट जर बघितलं आपण की अदानी एका मीटिंगमध्ये उपस्थित होते, तिथं अमित शहा वगैरे हे सगळे मंडळी होते. म्हणजे जर एक मोठा उद्योगपतीचं देशाचं राजकारणातल्या दिशा जर ठरवत असेल, कुणाचं सरकार एका राज्यात असायचं किंवा कुठं कुणाचं सरकार असावं, हे जर उद्योगपती जर ठरवा लागले तर लोकशाही धोक्यातच म्हणजे संपुष्टात आलेलाच विषय आहे. आज निवडणुका चालू आहेत, कोण महागाईविषयी बोलतंय का, कोण शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही आहे त्याच्याविषयी बोलतंय का, वीज आता आपल्याला वीज बिल माफ केलं पण वीज सलग किती तास मिळते ह्याच्याविषयी कोण बोलत नाही आहे. बऱ्याच गोष्टी आहेत. निवडणुका आली, लाडक्या बहिणींचं योजना सुरू झाली, लाडका भाऊ सुरू झाला वगैरे, ह्या गोष्टी तुम्ही म्हणजे निवडणुकीच्या काळापुरत्या मर्यादित नसायला पाहिजे. मग लाडक्या बहिणींना जसं तुम्ही सहाय्य देताय तसंच लाडक्या बहिणींची सुरक्षितता महत्त्वाची आहे. आज दोन अडीच वर्ष झालं ओबीसी आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे. आज महत्त्वाच्या महानगरपालिका, जिल्हा परिषदा या ह्यांच्यावर प्रशासकांचं राज्य आहे. प्रशासक म्हणजे कंट्रोल राज्य सरकारच करतं ह्या सगळ्या, म्हणजे या तळागाळातल्या लोकांना प्रतिनिधित्व करायची संधी नाही, महानगरपालिकेवर नाही, जिल्हा परिषदेवर नाही, पंचायत समितीवर नाही. ह्या गोष्ट तुम्ही ठेवून बा बसलाय. आपले पक्षफुटीचा विषय येतोय, दोन दोन वर्ष पक्षफुटीवर सर्वोच्च न्यायालयाला निकाल द्यायला वेळ मिळत नाही, तारीख पे तारीख सतत चालू राहतं. काहीतरी कुठंतरी त्या गोष्टीला बाबा हे नैतिक दृष्टीने बरोबर आहे, चुकीचं, हे कुठंतरी सर्वोच्च न्यायालयाने हे सांगितलं पाहिजे ना. हे राजकारणात सगळी बदबदपुरी माजलेली न कुठे फक्त सत्तेसाठी कुणी कशा तडजोडी करतंय काय नाही, सामान्य माणूस कुठंच नाही आहे.
पण अजितदादा योग्य उमेदवार वाटतात की युगेंद्र पवार?
दादाच्या ब बद्दल वादच नाही. दादासारखा महाराष्ट्रात कार्यक्षम आणि स्पष्ट वक्ता राजकीय नेता ना. आम्ही बारामतीकर म्हणून अजितदादाला राज्याचा नेता म्हणून बघत बघत होतो, पण आता ती संधी परत ह्या महायुतीत जाऊन दादाला राज्याचं नेतापद मिळेलच का नाही याची गॅरंटी नाही. दादा निवडून येतील, विकास कामांच्या जोरावर जनता दादांच्या विकास कामावर खुश आहे, हे सगळं बरोबर आहे. पण आम्हाला दादा फक्त बारामतीपुरता मर्यादित नको होता, आम्हाला दादा राज्याचा नेता पाहिजे होता.
लोकशाही जर टिकवायची असेल तर मग काय करावं लागेल?
नाही नाही तुम्ही सर्वसामान्यांच्या प्रश्नावरती निवडणुका झाल्या पाहिजेत ना.
तुम्ही हे इकडून तिकडं उड्या मारणारे जे नेते बघितले तर ते फक्त त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी निवडणूक लढवतात असं वाटतंय. ठाकरेंना त्यांचा पक्ष घराणे वाचवायचं आहे, पवारांना त्यांचं वाचवायचं आहे, शिंदेंनी वेगळी चूल मांडून त्यांना त्यांचं अस्तित्व ह्या निवडणुकीत दाखवायचं आहे. आता काँग्रेस, भाजप हे दोन मुख्य पक्ष आहेत, ते त्यांच्या पद्धतीने त्यांचं राजकारण हे देशपातळीवर चालूच राहणार आहे.
राज्याचं राजकारण राज्याच्या राज्याच्या पातळीवर चालेल, पण महत्त्वाचा मुद्दा आहे की आपला बारामतीचा, बारामतीमध्ये लोकशाही टिकवायची असेल तर तुम्ही कुणाला प्राधान्य द्याल?
नाही, लोक लोक हुशार आहेत, लोकांना कळतं की कोणाला म हे करावं, मत द्यावं, त्याच्याबद्दल काय नाही आहे. म्हणजे ठामपणे असंच एकाच व्यक्तीचं नाव घेऊ शकत नाही, कारण पन्नास साठ वर्ष साहेबांनी चांगल्या पद्धतीचं काम केलं, दादांनी चांगल्या पद्धतीचं काम केले, लोक योग्य निर्णय घेतील, त्याचं काय सांगता येत नाही तसं.
बारामतीमधील लोक सुज्ञ आहेत, हुशार आहेत, लोकशाही टिकवण्यासाठी योग्य निर्णय घेतील. बारामती तालुक्यातील सोमेश्वरच्या लोकांशी किंवा सोमेश्वरमधील लोकांशी आपण संवाद साधलेला आहे. अजूनही आपण बारामती तालुक्यातील वेगवेगळ्या गावांमधून जाणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत आणि बारामतीमधून कोण उमेदवार योग्य वाटतोय हे देखील आपण पाहणार आहोत. न्यूज स्टेट काय सांगाल, बारामतीमध्ये तुल्यबळ लढत होते, दोन्ही पवारांमध्ये ही लढत होते, कोणता पवार किंवा कोण पुढे जाईल काय सांगता येईल?
आता कोण पुढं जाईल हे सांगता येत नाही, परंतु लोकांनी सर्वसामान्य लोकांनी सर्वसामान्य लोकांनी असं म्हणतोय आम्ही, धनदांडग्या नाही तर सर्वसामान्य लोकांनी साहेबांच्याच पाठीमागे उभं राहायला लागलं.
का बरं साहेबांच्याच पाठीमागं का?
साहेबांनी इथून पाठीमागं भरपूर विकास केला आहे आणि अजूनही साहेबांच्याच नेतृत्वाखाली विकास चालू आहे. आज दादा दादांना आमचा काही विरोध नाही, पण दादा सध्या भाजप बरोबर गेलेत. भाजप हा जातीवादी पक्ष आहे आणि तिकडे कसला का असना आपल्या सार्वजनिक विकासाला भाजपमुळे खेळ बसते, त्यामुळं आम्हाला साहेबाबरोबरच जायचं.
तर दादांनी तर चांगली कामं केलीत, विकास कामांच्या बाबतीत दादा चांगले पुढे आहेत आणि तुमच्या गावचे रस्ते असतील किंवा पाणी पुरवठा योजना असतील या योजनांवर त्यांनी चांगलं लक्ष दिलंय. मग एखादा माणूस जर चांगलं काम करत असेल तर त्याला आपण डावलण्याच्या पाठीमागचं नक्की कारण काय?
कारण काय तेव्हा आता दादा पण जे ज्यावेळेस सुरुवातीला पहिल्या वेळेस उभे राहिले त्यावेळेस दादा पण नवीनच होते, बरोबर आहे का नाही? मग आता युगेंद्र दादा पण नवीनच आहेत, त्यांना पण ते दोघं पण साहेबांच्याच नेतृत्वाखाली घडलेले आहेत, ते पण युगेंद्र दादा पण चांगलं काम करू शकतात ना. दादांनी केलंय बरोबर आहे, पण युगेंद्र दादा पण करू शकतात, असं नाही की त्यांना काही जमणार नाही, ते पण चांगले कारखाना चांगला चालू शकतात, ते पण कामं करू शकतात ना.
बरोबर. सोमेश्वर कारखाना असेल किंवा इतर कारखाने असतील, अजित पवारांनी चांगल्या पद्धतीने चालवले आहेत आणि हे जे सहकाराचं जाळ आहे ते जाळ आता परत नवीन आलेल्या आमदाराला शक्य आहे का सांभाळणं?
सोमेश्वर कारखाना आपण अं, मुख्यत्वे सोमेश्वर कारखान्याच्या भागातले. सोमेश्वर कारखाना एक नंबर चालला आहे, त्याबद्दल आमच्या मनात कुठलीही शंका नाही. परंतु ते त्याबरोबर दादांनी अ, सोमेश्वर कारखान्याचा ऊस दर पण चांगला ठेवला आहे. पण आज आम्ही ज्या गडदरवाडी गावातून मी आहे, तर गडदरवाडीतलं ऊस आमचं सगळ्यात शेवट जातात. बावीस बावीस चोवीस चोवीस महिने ऊस जात नाहीत. पर ऊसाच्या फडक्या होत्यात, ऊस पेटवून नेतात, त्याचा ऊसाला पन्नास रुपये टनाला कमी करतात. आणि ऊस बा चोवीस महिन्यात झाल्यावर सत्तर टक्के सत्तर टन ॲव्हरेज देणारा ऊस चाळीस ट चाळीस टन ॲव्हरेज देतो. मग हे कित मग हे- हा फायदा कोणाचा नक्की होतोय? गे- बाहेरचा गेटक्यांचा ऊस आणतात, अगोदर गेटक्यांचा सगळा ऊस आणतात. ऊस तर मापातच असतोय सगळा, तरी पण गेटक्यांचा ऊस आणतात आणि शेवट सभासदांचा गाळतात. मग सभासदांचं नुकसान करून चांगलं कोणाचं करायचं नक्की? हा पण दादांना माझा प्रश्न आहे.
बरोबर आहे की दादा अ, जरी चांगलं काम करत असले तरी ते भाजपबरोबर जे गेलेले आहेत ते ब- लोकांना पटलेले नाही. त्याचबरोबर सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा ऊस नेण्यात विलंब होतोय, त्याची देखील नाराजी असल्याचं पाहायला मिळते. काय सांगाल, अ, बारामतीमधून कोणाला आमदार करायचं?
अजितदादा पवार.
अजितदादा पवारांनाच का? काय सांगाल?
अजितदादांची कामच आहेत ना तेवढी. प्रत्येक गावोगावी तुम्ही जावा, बघा कामं केलेत का नाही. अजितदादांनीच कामं केलेले, दुसऱ्या कुठल्या नेत्याचं नाव सांगा, मान्य करू.
नाही, अजितदादा आणि पवार म्हणजे शरद पवार, अजित पवार हे सगळे एकच कुटुंब होतं.
शरद पवार एक
इथून पाठीमागे ते एकत्रच होते आणि आता फक्त वेगवेगळे झालेले आहेत. मग ते फक्त ते पवार फॅमिलीने केलं का फक्त अजितदादांनीच केलं?
अजितदादांनीच केलेले आहे विकास कामे. बारामती तालुक्यात तर फक्त अजितदादांनीच विकास कामं केलेली आहेत, दुसरे कोणी केलेले नाहीत. कारण आम्ही जे बघितलेले आहे ना विकास, हा अजितदादांचाच बघितलेला आहे.
पवार साहेबांचं काय
बारामती पवारसाहेबांचा विकास आम्हाला आठवतच नाही. विकास कामं काय केले ते आम्हाला नाही आठवत.
नाही आठवत.
कारण मी तरी माझ्या हयातीमध्ये, आता माझं वय वर्ष एक्केचाळीस आहे, मी एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती. मी जसं मतदानाचा अधिकार आला आहे तसं मी अजितदादांशिवाय इतर कुणाला मतदान आम्ही केलेलं नाही. आणि दादांच्याच माध्यमातून विकास हा बारामती ता- तालुक्याचा पूर्ण झालेला आहे. सर्व गावोगावी तुम्ही रस्ते बघा, पिण्याच्या पाण्याची सोय बघा, अंडरग्राऊंड गटरं आहेत, सर्व हे दादाच्या फंडातूनच झालेले आहेत कामं, दुसऱ्या कोणाचा फंड नाही.
तर ह्या होत्या बारामती तालुक्यातील सोमेश्वर नगर येथील अ, लोकांच्या प्रतिक्रिया. अजितदादांनी विकास कामं केली हे देखील मान्य करतायत. त्याचबरोबर अजितदादांनी अ, जे काही विकास कामं करताना काही चुका झालेल्या आहेत त्याबद्दल देखील लोक नाराज असताना दिसतात. विशेष करून सोमेश्वर सहकार कारखान्याच्या माध्यमातून अ, लोकांचा ऊस वेळेत गेला नाही, गेटकेंचा ऊस अ, जास्त नेला गेला, लवकर नेला, त्यामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याबद्दल देखील अजित पवारांच्याबद्दलची नाराजी दिसते. त्याचबरोबर अजित पवारांनी शरद पवारांना सोडून भाजपकडे जाण्याचा जो निर्णय घेतला आहे तो देखील काही जणांना न पटल्याचं दिसून येते. News state.